नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. BARTI, Sarthi, MahaJyoti, TRTI आणि ARTI साठीची जी काही पूर्व प्रशिक्षणासाठी परीक्षा झाली होती त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्वांचे स्कोअर कार्ड या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले. तुम्हाला किती मार्क्स आहेत, विद्यार्थ्यांच्या मार्कांचं काय झालं, नेमके कोणाचे किती मार्क्स वाढले याबद्दल आपण चर्चा यामध्ये करूया. त्यासोबतच कट ऑफचा आपण सुद्धा उल्लेख केला. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी तुम्ही ज्या संस्थेमध्ये फॉर्म भरला होता, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर बार्टीमध्ये भरला असेल तर बार्टी, त्यानंतर कोणत्या परीक्षेसाठी तुम्ही परीक्षा दिलेली आहे ती परीक्षा, आणि त्यानंतर तुम्हाला जे स्कोर होते रिस्पॉन्सिव्हनुसार म्हणजे जो काही तुमचा रॉ स्कोर होता तो स्कोर लिहायचा आहे आणि पर्सेंटाईल सर्वात शेवटी जे काही नॉर्मलायझेशन होऊन आलेलं आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. कट ऑफवर आपला उद्या व्हिडिओ येणार आहे. त्या पहिले आपण जे काही विद्यार्थी आहेत किंवा इतर जे स्टुडंट्स आहेत त्या सर्वांचे मार्क्स बघणार आहोत की नेमके किती वाढले. इथे काही जणांनी मला मार्क्स पाठवले ते मी तुम्हाला दाखवतो. काही विद्यार्थ्यांचे मार्क्स खूप प्रमाणात वाढलेले आहे आणि काही विद्यार्थ्यांचे मार्क कमी सुद्धा झालेलं आहे. सर्वांचेच मार्क्स वाढले असं नाही, काही विद्यार्थ्यांचा स्कोर कमी होताना सुद्धा आपल्याला दिसतो. तर सर्व बाबी यामध्ये पाहूया. जी काही नोटीस त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली ती सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. सर्वात प्रथम या ठिकाणी जी काही नोटीस आली ती मी तुम्हाला दाखवतो. हे आपण शेवटी बघणार आहोत, कारण की या नोटीसवर डिसाईड होणार आहे की तुमची जी मेरिट लिस्ट लागेल ती कशाच्या बेसिसवर लागेल, तुमच्या रॉ स्कोरच्या बेसिसवर लागेल की नॉर्मलायझेशनच्या बेसिसवर लागेल. सर्वात प्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून ग्रुप जॉईन केलेला नाही, आपण आजच ग्रुप बनवलेला आहे. विद्यार्थ्यांना काही अडचण असतील, कट ऑफ बद्दल बोलायचं असेल, स्कोरबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही या ग्रुपमध्ये बिनधास्तपणे बोलू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कोणीही याला डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकतो. टेलिग्रामचा हा डिस्कशनसाठीचा ग्रुप आहे, सर्व स्टुडंट्स यामध्ये हळूहळू जुळत आहे. तुम्हाला जर जुळायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही याला जुळू शकता. आता पहा, सर्वात प्रथम काही विद्यार्थ्यांनी जे लिस्ट पाठवली होती त्या लिस्टबद्दल आपण बोलतोय. इथे पहा, परीक्षा कोणती आहे तर परीक्षा आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSCची आहे. ग्रॅज्युएट लेवलची पाहू शकता तुम्ही, क्लास 3 ग्रॅज्युएट लेवलपासून तर क्लास 3 पर्यंतची एक्झामिनेशन यामध्ये होती. इथे 57 ऑप्टेन स्कोर आहे. अँसर कीनुसार किती स्कोर मिळाले विद्यार्थ्याला, 57. पण पर्सेंटाईल जर आपण पाहिलं म्हणजे नॉर्मलायझेशन झालेला स्कोर पाहिला तर तो झालेला आहे 89. 57चे किती झाले, 89 या ठिकाणी झालेले दिसतात. तसंच जर आपण दुसरं पाहिलं तर इथे आपल्याला 52 स्कोर होता, 52चा 79 होताना दिसतो. म्हणजे तुम्ही पाहू शकता की इथे किती मार्कांची लीड भेटलेली आहे. नंतर पाहू शकता पुढचं 54 होता, 54चे झालेले आहेत 90. बँकिंग संदर्भातला हा पेपर आहे, यामध्ये 54 मार्क्स होते आणि ते झालेले आहेत 90. नंतर जर पाहिलं तर इथे काही विद्यार्थ्यांचे कमी सुद्धा होताना आपल्याला दिसतात. इथे किती होते, 52 होते, किती झालेले आहेत 48. म्हणजे असं नाही की सर्वांचेच मार्क्स वाढले, बहुतांश विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहेत, पण काही विद्यार्थ्यांचे मार्क सेम आहेत किंवा त्यामध्ये घट सुद्धा झालेली आपल्याला दिसते. इथे तुम्ही पाहू शकता ऑप्टेन स्कोर किती आहे 52 आणि कमी किती झाला 48, म्हणजे 4 मार्क कमी झालेले आहेत. अशाच पद्धतीने इतर परीक्षांमध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणून म्हणत आहे तुम्ही तुमची संस्था बार्टीमध्ये भरला असेल बार्टी, सारथीमध्ये भरला असेल सारथी, महाज्योतीसाठी भरला असेल तर ती, त्यानंतर तुम्ही कोणती परीक्षा दिली, MPSC दिली, UPSC दिली, पोलीस भरती दिली, स्टाफ सिलेक्शन दिलं किंवा बँकिंग दिलं, ते तुमचा ऑप्टेन स्कोर किती आहे आणि नॉर्मलायझेशन झालेला स्कोर किती आहे त्यावरून आपल्याला कल्पना येईल की नेमके विद्यार्थ्यांचे खरोखरमध्ये किती मार्क्स वाढलेले आहेत. एक दोन विद्यार्थ्यांचे मार्क वाढले याचा अर्थ सर्वांचेच मार्क्स वाढले असं नाही, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी झाले म्हणून सर्वांचे कमी झाले असं सुद्धा नाही. याचा खूप मोठा परिणाम आपल्याला कट ऑफवर सुद्धा दिसू शकतो. यावर आपण ऑलरेडी कट ऑफ संदर्भात व्हिडिओ बनवला होता. मात्र आता एवढे जर मार्क्स वाढत असतील म्हणजे 54चा विद्यार्थी जर 90वर जात असेल तर काय आपण कट ऑफचं प्रेडिक्शन करू शकतो. तरी देखील तुम्ही तुमचे मार्क्स कमेंट करा. आता हे झालं मार्क जे स्कोर कार्ड त्यांच्याकडून आले आहे त्याबाबत. जर तुम्हाला लॉग इनमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर सर्वच्या सर्व लिंक आपण ग्रुपवर टाकलेले आहेत, त्यावर जाऊन तुम्ही तुमचं लॉग इन करून तुमचं स्कोर कार्ड डाउनलोड करू शकता. आता बोलूया आपण नोटीसबद्दल. जी काही नोटीस त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली यामध्ये सुरुवातीला त्यांनी परीक्षांची माहिती दिली. सर्व परीक्षा बार्टीद्वारे ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, कारण की यावेळीची जी परीक्षा आहे ती बार्टी कंडक्ट करत आहे. सर्वच्या सर्व परीक्षा बार्टीमार्फतच राबवण्यात येणार आहेत. अगोदर परीक्षेची माहिती होती, या ठिकाणी रिस्पॉन्सिबिलिटीबद्दल माहिती आहे, या ठिकाणी परीक्षेच्या तुमच्या ज्या काही तारखा होत्या त्याच्याबद्दल माहिती आहे आणि सर्वात खाली म्हणजे इथं जो आहे पॅरेग्राफ दुसरा, यामध्ये सुरू होतं की 4/11 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली नोटीस जी की ऑलरेडी आपण ग्रुपला टाकली होती, तुम्ही सुद्धा चेक केलेली असेलच. दोन नोटीस आल्या होत्या, दोन्हीच्या दोन्ही मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेल्या होत्या. तर त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की निकालाची जी काही प्रत आहे ज्याला आपण स्कोर कार्ड असं म्हणतो, ज्यामध्ये आपले मार्क्स असतात, आपण मिळवलेला स्कोर असतो, नॉर्मलायझेशन झालेला स्कोर असतो, म्हणजे एकंदरीतच आपली निवड ज्याच्या बेसिसवर होत असते ते आपल्याला यामध्ये कळतं. तर कधीपासून 11 तारखेपासून म्हणजे आजपासून ते तुम्ही पाहू शकता 14 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं नाही त्यांनी अवश्य पाहून घ्या आणि तुमचे मित्र मैत्रिणी कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करा. कारण की काय होतं, एकदा मेरिट लिस्ट लागली तर मेरिट लिस्टमध्ये कोणते मार्क्स येतील सांगता येत नाही. ऑप्टेन मार्क्स ते दाखवतात की नाही दाखवत की सरळ पर्सेंटाईल ते दाखवतील याबद्दल आपण शंका घेऊ शकतो. म्हणूनच जे जे विद्यार्थी अजून स्कोर पाहायचे राहिले असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचवा, त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचवा आणि त्यांना सांगा की स्कोर कार्ड अवेलेबल झालेला आहे, तुमचे मार्क चेक करून घ्या. 14 तारखेच्या नंतर स्कोर कार्ड तुम्हाला पाहता येणार नाही, जसं की आन्सर की बाबत झालं होतं. नंतर पहा आता खालचा जो पॅरेग्राफ आहे तो आहे तुमच्या निवडी संदर्भात. सर्वात खालचा जो आहे परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या सामान्यीकृत गुणानुसार म्हणजे पर्सेंटाईल स्कोर किंवा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, तरी सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. एकंदरीतच या वाक्यावरून असं स्पष्ट होतं की जो तुमचा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तोच निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येईल आणि त्याच्याच बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुमचा जो काही ऑप्टेन स्कोर आहे तो जर तुम्ही मिळवलेला स्कोर आहे, पण जो नॉर्मलायझेशन होऊन आलेला स्कोर आहे त्याच्या बेसिसवरच तुमची निवड होईल असं या वाक्याचं म्हणणं आहे. परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या या सामान्यीकृत गुणांनुसार संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, तरी याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. लास्ट लाईनमध्ये त्यांनी सांगितलं की नॉर्मलायझेशन झालेला स्कोर संस्थेमार्फत लिस्टमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे यावरून अर्थ असाच निघतो की नॉर्मलायझेशनच्या बेसिसवरच तुमची निवड होणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जी काही अपडेट आली त्याबाबत जाणून घेतलं. स्कोर कार्ड तुमचा अवेलेबल झालेला आहे, तेही तुम्ही लिंकवर जाऊन तुमचं जे लॉग इन आहे ते लॉग इन करून चेक करून घेऊ शकता. अजूनपर्यंत केलं नसेल तर करून घ्या. तुम्हाला किती मार्क्स आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ग्रुप जो आहे आपण डिस्कशनचा बनवलेला त्यालाही तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करून घ्या. अशाच नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात.
विद्यार्थ्यांना काही अडचण असतील, कट ऑफबद्दल बोलायचं असेल, स्कोअरबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही या ग्रुपमध्ये बिनधास्तपणे बोलू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कोणीही याला डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकतो. टेलिग्रामचा हा डिस्कशनसाठीचा ग्रुप आहे, सर्व स्टुडंट्स यामध्ये हळूहळू जुळत आहे. तुम्हाला जर जुळायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही याला जुळू शकता. आता पहा, सर्वात प्रथम काही विद्यार्थ्यांनी जे लिस्ट पाठवली होती त्या लिस्टबद्दल आपण बोलतोय. इथे पहा, परीक्षा कोणती आहे तर परीक्षा आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSCची आहे. ग्रॅज्युएट लेवलची पाहू शकता तुम्ही, क्लास 3 ग्रॅज्युएट लेवलपासून तर क्लास 3 पर्यंतची एक्झामिनेशन यामध्ये होती. इथे 57 ऑप्टेन स्कोर आहे. अँसर कीनुसार किती स्कोर मिळाले विद्यार्थ्याला? 57. पण पर्सेंटाईल जर आपण पाहिलं म्हणजे नॉर्मलायझेशन झालेला स्कोर पाहिला तर तो झालेला आहे 89. 57चे किती झाले? 89 या ठिकाणी झालेले दिसतात. तसंच जर आपण दुसरं पाहिलं तर इथे आपल्याला 52 स्कोर होता, 52चा 79 होताना दिसतो. म्हणजे तुम्ही पाहू शकता की इथे किती मार्कांची लीड भेटलेली आहे. नंतर पाहू शकता पुढचं 54 होता, 54चे झालेले आहेत 90. बँकिंग संदर्भातला हा पेपर आहे, यामध्ये 54 मार्क्स होते आणि ते झालेले आहेत 90. नंतर जर पाहिलं तर इथे काही विद्यार्थ्यांचे कमी सुद्धा होताना आपल्याला दिसतात. इथे किती होते? 52 होते. किती झालेले आहेत? 48. म्हणजे असं नाही की सर्वांचेच मार्क्स वाढले, बहुतांश विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहेत, पण काही विद्यार्थ्यांचे मार्क सेम आहेत किंवा त्यामध्ये घट सुद्धा झालेली आपल्याला दिसते. इथे तुम्ही पाहू शकता ऑप्टेन स्कोर किती आहे? 52 आणि कमी किती झाला? 48. म्हणजे 4 मार्क कमी झालेले आहेत. अशाच पद्धतीने इतर परीक्षांमध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणून म्हणत आहे तुम्ही तुमची संस्था बार्टीमध्ये भरला असेल बार्टी, सारथीमध्ये भरला असेल सारथी, महाज्योतीसाठी भरला असेल तर ती, त्यानंतर तुम्ही कोणती परीक्षा दिली, MPSC दिली, UPSC दिली, पोलीस भरती दिली, स्टाफ सिलेक्शन दिलं किंवा बँकिंग दिलं, ते तुमचा ऑप्टेन स्कोर किती आहे आणि नॉर्मलायझेशन झालेला स्कोर किती आहे त्यावरून आपल्याला कल्पना येईल की नेमके विद्यार्थ्यांचे खरोखरमध्ये किती मार्क्स वाढलेले आहेत. एक दोन विद्यार्थ्यांचे मार्क वाढले याचा अर्थ सर्वांचेच मार्क्स वाढले असं नाही, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी झाले म्हणून सर्वांचे कमी झाले असं सुद्धा नाही. याचा खूप मोठा परिणाम आपल्याला कट ऑफवर सुद्धा दिसू शकतो. यावर आपण ऑलरेडी कट ऑफ संदर्भात व्हिडिओ बनवला होता. मात्र आता एवढे जर मार्क्स वाढत असतील म्हणजे 54चा विद्यार्थी जर 90वर जात असेल तर काय आपण कट ऑफचं प्रेडिक्शन करू शकतो. तरी देखील तुम्ही तुमचे मार्क्स कमेंट करा. आता हे झालं मार्क जे स्कोर कार्ड त्यांच्याकडून आले आहे त्याबाबत. जर तुम्हाला लॉग इनमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर सर्वच्या सर्व लिंक आपण ग्रुपवर टाकलेले आहेत, त्यावर जाऊन तुम्ही तुमचं लॉग इन करून तुमचं स्कोर कार्ड डाउनलोड करू शकता. आता बोलूया आपण नोटीसबद्दल. जी काही नोटीस त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली यामध्ये सुरुवातीला त्यांनी परीक्षांची माहिती दिली. सर्व परीक्षा बार्टीद्वारे ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, कारण की यावेळीची जी परीक्षा आहे ती बार्टी कंडक्ट करत आहे. सर्वच्या सर्व परीक्षा बार्टीमार्फतच राबवण्यात येणार आहेत. अगोदर परीक्षेची माहिती होती, या ठिकाणी रिस्पॉन्सिबिलिटीबद्दल माहिती आहे, या ठिकाणी परीक्षेच्या तुमच्या ज्या काही तारखा होत्या त्याच्याबद्दल माहिती आहे आणि सर्वात खाली म्हणजे इथं जो आहे पॅरेग्राफ दुसरा, यामध्ये सुरू होतं की 4/11 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली नोटीस जी की ऑलरेडी आपण ग्रुपला टाकली होती, तुम्ही सुद्धा चेक केलेली असेलच. दोन नोटीस आल्या होत्या, दोन्हीच्या दोन्ही मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेल्या होत्या. तर त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की निकालाची जी काही प्रत आहे ज्याला आपण स्कोर कार्ड असं म्हणतो, ज्यामध्ये आपले मार्क्स असतात, आपण मिळवलेला स्कोर असतो, नॉर्मलायझेशन झालेला स्कोर असतो, म्हणजे एकंदरीतच आपली निवड ज्याच्या बेसिसवर होत असते ते आपल्याला यामध्ये कळतं. तर कधीपासून 11 तारखेपासून म्हणजे आजपासून ते तुम्ही पाहू शकता. 14 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं नाही त्यांनी अवश्य पाहून घ्या आणि तुमचे मित्र मैत्रिणी कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करा. कारण की काय होतं, एकदा मेरिट लिस्ट लागली तर मेरिट लिस्टमध्ये कोणते मार्क्स येतील सांगता येत नाही. ऑप्टेन मार्क्स ते दाखवतात की नाही दाखवत की सरळ पर्सेंटाईल ते दाखवतील याबद्दल आपण शंका घेऊ शकतो. म्हणूनच जे जे विद्यार्थी अजून स्कोर पाहायचे राहिले असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही माहिती पोहोचवा, त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचवा आणि त्यांना सांगा की स्कोर कार्ड अवेलेबल झालेला आहे, तुमचे मार्क चेक करून घ्या. 14 तारखेच्या नंतर स्कोर कार्ड तुम्हाला पाहता येणार नाही, जसं की आन्सर की बाबत झालं होतं. नंतर पहा आता खालचा जो पॅरेग्राफ आहे तो आहे तुमच्या निवडी संदर्भात. सर्वात खालचा जो आहे परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या सामान्यीकृत गुणानुसार म्हणजे पर्सेंटाईल स्कोर किंवा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, तरी सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. एकंदरीतच या वाक्यावरून असं स्पष्ट होतं की जो तुमचा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तोच निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येईल आणि त्याच्याच बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुमचा जो काही ऑप्टेन स्कोर आहे तो जर तुम्ही मिळवलेला स्कोर आहे, पण जो नॉर्मलायझेशन होऊन आलेला स्कोर आहे त्याच्या बेसिसवरच तुमची निवड होईल असं या वाक्याचं म्हणणं आहे. परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या या सामान्यीकृत गुणांनुसार संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, तरी याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. लास्ट लाईनमध्ये त्यांनी सांगितलं की नॉर्मलायझेशन झालेला स्कोर संस्थेमार्फत लिस्टमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे यावरून अर्थ असाच निघतो की नॉर्मलायझेशनच्या बेसिसवरच तुमची निवड होणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जी काही अपडेट आली त्याबाबत जाणून घेतलं. स्कोर कार्ड तुमचा अवेलेबल झालेला आहे, तेही तुम्ही लिंकवर जाऊन तुमचं जे लॉग इन आहे ते लॉग इन करून चेक करून घेऊ शकता. अजूनपर्यंत केलं नसेल तर करून घ्या. तुम्हाला किती मार्क्स आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ग्रुप जो आहे आपण डिस्कशनचा बनवलेला त्यालाही तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करून घ्या. अशाच नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात.